शेअर बाजार आजच्या महत्त्वाच्या पाच घडामोडी. दिनांक सोमवार, सप्टेंबर पंधरा दोन हजार पंचवीस. सेबीचा मोठा निर्णय, आर ई I T एसला आता इक्विटीचा दर्जा. भारतीय भांडवली बाजार नियामक सेबी सेबीने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. Real estate investment trust R E I T एसला आता इक्विटी इन्स्ट्रुमेंट म्हणून पुनर्वर्गीकरण रिक्लासिफाय समाविष्ट केले जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांची दृश्यमानता व्हिजिबिलिटी आणि तरलता लिक्विडिटी वाढेल. यामुळे रिअल इस्टेट सेक्टरला मोठ्या प्रमाणात संस्थात्मक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी मदत मिळण्याची अपेक्षा आहे. दोन. बाजाराच्या मूळ कंपन्यांमध्ये मार्केट कॅपमध्ये मोठी वाढ. गेल्या आठवड्यात भारतीय शेअर बाजारातील टॉप वजा दहा सर्वाधिक मूल्यवान कंपन्यांनी त्यांच्या मार्केट कॅपमध्ये एक पूर्णांक एकोणसत्तर शतांश लाख कोटी रुपयांची जोरदार वाढ नोंदवली आहे. या वाढीमध्ये बजाज फायनान्स बजाज फायनान्स ही कंपनी आघाडीवर आहे. कंपनीने उत्कृष्ट कामगिरी करत गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकला आहे. दुसरीकडे या सकारात्मक लाटेतही यूल हिंदुस्तान युनिलिव्हर आणि एल I C भारतीय आयुर्विमा महामंडळ सारख्या काही कंपन्यांच्या शेअरच्या किमतीत मात्र घट दिसून आली आहे. ही वाढ बाजाराच्या मजबूतीचे एक सकारात्मक संकेत देत आहे. तीन. महोत्सवी I P O लाट, दिवाळीपूर्वी अनेक मोठे I P O S. यंदाच्या दिवाळीपूर्वी भारतीय शेअर बाजारात मोठ्या I P ओंची I P O S लाट येण्याची शक्यता आहे. टाटा कॅपिटल आणि एल जी इलेक्ट्रॉनिक्स सारख्या दोन दिग्गज कंपन्या आपले मोठे I P O साकारण्याची तयारी करत आहेत. या दोन I P ओमधूनच सुमारे बत्तीस हजार कोटी रुपयेपर्यंतचा निधी उभारला जाण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांनी सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत दहा हजार कोटी रुपयेपर्यंतचे I P O बाजारात आणण्याचा विचार केला आहे. या I P ओंच्या लाटेमुळे गुंतवणूकदारांसाठी नवीन संधी निर्माण होणार आहेत. चार. सेबीने परदेशी गुंतवणूकदारांसाठी नियम सुलभ केले. सेबीने विदेशी गुंतवणूकदारांसाठी फॉरेन इन्व्हेस्टर्स भारतीय बाजारात गुंतवणूक करणे सोपे करण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. मोठ्या I P ओसाठी किमान आकाराचे प्रमाण कमी करण्यात आले आहे, ज्यामुळे परदेशी गुंतवणूकदारांना अशा ऑफरमध्ये सहज सहभाग घेता येईल. याशिवाय गुंतवणूक प्रक्रियेतील आवश्यक परवाने आणि दस्तऐवजीकरण डॉक्युमेंटेशन सोपे केले आहे. या बदलांमुळे भारतीय शेअर बाजारात परदेशी भांडवलाचा ओघ वाढण्याची अपेक्षा आहे. पाच. इन्फोसिसच्या इंडियन रुपी अठरा हजार कोटींचा सर्वात मोठा शेअर बायबॅक जाहीर. भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी I T company Infosys इन्फोसिसने आपल्या इतिहासातील सर्वात मोठा शेअर बायबॅक जाहीर केला आहे. कंपनीने इंडियन रुपी अठरा हजार कोटींचा शेअर बायबॅक करण्याची घोषणा केली आहे. या बायबॅक अंतर्गत कंपनी शेअरधारकांना त्यांच्या शेअर्सच्या विद्यमान किमतीवर सुमारे एकोणीस टक्के प्रीमियम देणार आहे. हा निर्णय कंपनीच्या अतिरिक्त निधीचा चांगला उपयोग दर्शवतो आणि गुंतवणूकदारांमध्ये सकारात्मक भावना निर्माण करतो. तर मित्रांनो, या होत्या आजच्या शेअर बाजारातील सर्वात महत्त्वाच्या घडामोडी. लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि वेळेवर घेतलेला निर्णय तुम्हाला आर्थिक यशाच्या शिखरावर घेऊन जाऊ शकतो.